शेतामध्ये बघितलं का? हो का? एकच तुम्हाला शेत दाखवते ना. इथं स्वाम्यांच्या माथ्याजवळ आली होती. स्वाम्यांचं मठ आहे. आता मी असं फिरून गेली तर ही वाटण, कारण तिथं आहे ना हे टाकलेला, म्हणजे असं तारा लावलेल्या आहेत. गेलती मठामध्ये, मी नाही काढला. तर असंच शेतामध्ये आलती. आ तिथवी बघा कशी वराती हो का. आले आले, कुठे गेली? दिसते का? दिसते का? कुठे गेली का? कुठे रे?
हो का?
काय काय आवाज येतो, किती छान वाटतंय ना ऐकायला, रानात मस्त वाटतंय. तुम्हाला गाणं म्हणते हा?
हा का? उली उली उली.
आले आले हो का. मी जात नाही कुठं असं बाहेर, म्हणजे असं कॅन्डवर बिंडवर असं फिरत नाही काय नाही, मी रानातच फिरते. मला चांगलं वाटतं एकदा, छान वाटतं एकदा असं. मी तुम्हाला गाणं म्हणून दाखवते का. काळ्या मातीत मातीत तिथं मी चालते, तिथं मी चालते, तिथं मी चालते. मला पुढचं गाणं येतच नाही, विसरून गेली. अगं दम लागतंय. काय ग? कुठे कुठे घाल?
अहो, तिकडे घर आणि इकडे मागे एक.
कुठे घाल?
वर.
बघा का, लय मोठी घर आहे बघा. आता दिसत नाही बरं, लांबचं नाही तुम्हाला दिसणार तर का तिकडे जाऊ त्या घराकडे. अजून एक गाणं म्हणते. जिंदगी एक, आता आठवत नाही गाणं. कोणतं गाणं म्हणते तुमच्यासाठी? कोणतं गाणं म्हणते? कोणतं गाणं म्हणू ग काजू?
म्हणा. काय का का
कोणतं गाणं म्हणू? हा, कोणतं गाणं म्हणू ओम सांग.
का देखण्या लुपाची.
हा, देखणे रूपाची माझी काजल लय देखणे रूपाची. मला नाही काय पाहिजे गाणं, मला म्हणा येत नाही, तू काय पण गाणं म्हणा सांगते. आमच्या काजलला म्हटलं काजल गाणं, अयो काजलला म्हणलं काजल गाणं कोणतं म्हणायचं ग?
बरोबर आहे.
काजल म्हणते की देखणे रूपाची माझ्या मामाची पोरगी, असंच ना.
नाही.
लाईन मारते काय कसं गाणं ग ते? मन बरं, मन बरं, हा मन बरं. आमची काजल म्हणते चांगलं गाणं. हा म्हण की बाय काजल म्हण की.
नको. नको.
अयो काजल मी किती चांगलं दिसायला लागलं ना, मायली की वाटतोय ना आम्ही दोघी जणी, हाय का नाही? काजल माझी फुलगी आहे. चला भावांनो, घर जवळ आले, रस्त्याने चालते. आलती माझा चौथा पाट बनवायचं ते आलती ह्या साईडला, तर म्हणलं हे करते एकदा. आता मी तुम्हाला पाचवा पाट मस्त दाखवते नवीन जाग्यावर जाऊन, ठीक आहे. तर भावांनो बहिणींनो बाय. बघा ना गाणं, काळ्या मातीत मातीत
आता विहिरीचं पाणी, विहिरीचं पाणी लय जास्त, विहिरीत
तिथं मी चालते, तिथं मी चालते, तिथं बी चालते. ए माते, हे तिकडं जाऊ नका. चल तिकडं, चला चला. ज्या रस्त्याने आलो ना त्याच रस्त्याने जायचं. कुठं इकडं तिकडं वाकडं तिकडं जायचं नाही, बरोबर आहे का नाही? चला, सीताफळ पिकलं का बघू. इथं सीताफळ आहे, पिकलं तर खाऊया, नाही पिकलं तर नाही खाऊया. कसंच आहे बाया, नशिबच आहे. अयो पिकले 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 पिकले, झाडाला पिकले हो का, हो का झाडाला पिकले. सोनिया बापू, किती सीताफळ पिकलं काल किती हो हो खरं सीताफळ पिकलं का रस्त्याला? थांबा थांबा, काढते थांबा. हे दाखव, असं दाखव. आता हात कर, हात कर, असं दाखव. मी काढते हो का.
काळजी धर एक मिनिट.
सोन्या तू दिसू नको, मी काढते. झाड दिसतंय ना? थांब, हा थांब, तिथं थांब, तसंच धर. अयो सोन्या, झाडाला पिकलंय र.
नको काढू म्हणते पक्षी. अयो.
आता सोन्या पडलं का सोन्या? हा का?
आता याला
अयो पिकलंय का, चल खाऊया आपण बसून. हा का, धुवून याऊन खाऊया का. पिकले की झाडाला पिकलेलं खाणं लय चाललं काय.
आधी खराब झालं या.
वाव.
खराब झालं.
खराब नाही झालं बापू.
बघा ते यावं.
अरे ते त्याला हवा लागलेली असती, त्याला भुरशी म्हणतात.
बोलची.
हाय आज हे पिकलं सोन्या बघ ह्यो.
थांबा काढतो.
तू काढ बरं हो, किती पिकलं का. पैसे घे माझ्या कोण वाटलं तर. बघा भावानं बहिणींना पिकलेत बाबा.
कुठं आहे?
हो किती आतमध्ये आहे बापू. हा तो तो
इथं.
गोड ते.
हो किती वरती बी आहे. तुला असं दिसलं की होतं, दिसलं होतं मला.
नाही.
ती नाही होतं तुझ्या हाताच्या मागं, तुझ्या हाताच्या मागं तो,
हा बघा.
हे
तुझ्या हाताच्या मागं, तुझ्या हाताच्या मागं. हा तिथे ओके.
ते पिकलं नाही.
नाही
आणि ती तिले हो ती.
नाही तर पक्षांची एक इथं घर आहे.
लका पक्षाचं बी चांगलं खायला. घर आहे ते पक्षाची घर आहे. कच्चं आहे अजून, कच्ची आहे.
कच्ची इथं आता पिकायला.
चला भावानं बहिणीनं, कच्ची आहे ती, खाऊया मस्तपैकी एकदम.
हा बघ, हा बघा पिकलेला आहे.
चला करीपत्ता घेते इथून थोडंसं.
आता हा बघा तिथं पिकलं आहे. आता लय पिकलं आहे तिथं.
बघ बघ. हा तो ती पिकले, तो ती पिकले, बारकस पिकले सोनं.
हे नाही, कच्चीच आहे.
हा तो किसी पिकले पिकले. कच्चं आहे ना?
नाही अहो, ती ती बोलत
हो हो हो, वरचं वरचं पिकले. हा हा तो
कच्चच आहे, कच्चच.
त्याचे बोलत त्याचे बोलत त्याचे बोलत.
कसं हो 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 सोन्या सोन्या इथे इथे इथे.
हा हा, तीच तीच.
त्याच्यावर हा आणि कोक ह्याच्यावर हो कोक इथं.
नाही, कच्चे.
पिकलेलं आहे.
ते काय तितक्या हात पोचायला म्हणलं लय लांब.
डोळा पडलाय, डोळा पडलाय.
डोळा पडलाय ते पिकल्या मग झाडाला लय भारी लागतात झाडावर पिकल्यावर.
धरा, मी काढतो, मी काढतो, मला येतं घालाय.
ए ही माझं कॅन्ड आहे बघा ही.
धर, धर, एक. सोड.
हा इथं राहून दे बाबा, ह्याचं नाही सांभाळून ठेव. हा का करीपत्त्यात झाड आले बघा पाटलाचे. मला पण करीपत्त्यात झाड लावायचे माझ्या नवीन घराजवळ. तिकडे झाडं लावायचं काय हो. किती भारी आहे बाकी करीपत्त्यात झाड. चांगला आहे करीपत्ता.
डोळा आलाय लय.
थोडंसं तोडून घेते पोह बिह बनवायला.
डोळा आल्यावर झाडाला लय भारी लागतात.
सोन्या मला देत जा की रे, मला खायला लय आवडतात सीताफळ. होय ना बापू?
अहो ते पिकलं लय भारी लागतात अशी का का पिकवलं नाही भारी लागत.
आणि मला लागतात भारी, तू मला पिकून देत जा, मला आवडतात, तू नको टेन्शन घेत जा.
ए ओम ते फटा मोडून लय लवचिक आहे.
ए नको मग हे करू, धर हातात धर.
माझ्यापाशी इतकं सामान काही देत आहे.
नाही जा मन बायकात लय वज आहे कडीपत्त्याचं. हो का, हा त्याला त्याला बघ पिकलंय बघ सोन्या, बघ पिकलंय.
आता ही धरा.
पोरगी बाबा हे हात इथं इथं धर नुसतं. आणि जा ठेवून जा, सोबत ठेवून.
थांब आहे, थांब थांब घालतो.
पिकलं का काय?
नाही तर तिकडं
बरं जाऊन दे, चला चला भावांना बहिणींना, सोन्या चांगला आहे बिचारा.
पिकायचे किती वाले आत्या?
हां चला चला घरी
जिमतंय ना थोडं.
चला. बघ हे पिकले आहे ना, हे घे हे घे हे घे. हा चल चल सोन्या, सोन्या दूध पाहिजे मला अर्धा लिटर बरं का, मला द्या दूध. दूध पाटणी बायला विचारून मला दूध द्या अर्धा लिटर, मला दूध भाकरी खायचंय. चला भावांनो, आ मम्मीला विचारून मला दूध द्या, आता नको देऊ. दूध घेते हो, दूध खाते बिते जरा, दम लागतोय जरा, खाते पिते मस्त पिकी एकदम.
सामान घेतलं
चला घरी आली. बघा हे आमचं गाव, हे आमचं गाव. कसं वाटतं तुम्हाला गाव आमचं? छान वाटतंय ना?
आपण भोपळा बघू, भोपळा.
भोपळा बी आलाय तिथं, ठेवून यायचं तिथं, हे आतमध्ये ठेवून दे, जा ठेवून यायचं.
काला आता भोपळा भोपळा
आणि तिथं असं कर, मी ते आता सीताफळ बसून खाऊया, ठीक आहे?
हा हा माहिती माहिती.
तिथं ठेवून दे, असं बाहेर ठेवून दे. ह्याला भोपळा आला, भोपळ्याचं काही करू आपण, भाजी बनवते मस्त भोपळ्याची. भोपळा बी आला काही तर कुणी बी तोडते असं काय नाही. एकदम राणीच्या झाडापाशी नाही आलं या. कुठे गेला बाया? बारकं बारकं आहे अजून भोपळं. राणीचं आहे ना गोसाळा आहे, गोसाळ्याचं भजी करून तुम्हाला दाखवते संध्याकाळी. सोनिया बरं ठीक आहे, जाऊन ये. चला भावांना बहिणींना सीताफळ खाऊ आता. चला आता बसली बघा, हे बघा सीताफळ झाडाला पिकलेली खाती वय, माझा लय आवडतं सीताफळ खायला. हे पण पिकलं या, जाऊ बस खाली. हो का पिकल्यात, झाडाला पिकल्यात हो का, लय भारी लागते. ए काजू खा, काजू खा. वाव लय भारी, सगळ्यात भारी मला सीताफळ आवडतं. आणि आंबे. तुम्हाला दाखवते खाताना मी, तुम्हाला पण पाणी तोंडात, तुम्ही पण खावा. तुमचं सगळ्यात भारी तुम्हाला कोणतं फळ आवडतं माझ्या कमेंटमध्ये लिहा बरं. मला तर सीताफळ आवडतो आणि आंबा आवडतो खायला. सगळ्यात माझा फेवरेट आहे सीताफळ आणि आंबा.
आणि जेवणामध्ये मटण, मासं, चिकन, अंडी हे मला आवडतं खायला. आणि व्हेजमध्ये मला आवडतं भेंडी सुकी आणि एक भरलेली वांगी आवडतात.
टमाट्याची चटणी.
नाही नाही, आणि ठेचा आवडतो. आणि एक मला दही दूधमध्ये काय आवडतं? दूध आवडतं, दही आवडतो, चहा आवडतो. हे सगळं खाण्याचं पदार्थ मला आवडतं जास्त. आणि चांगले चांगले कपडे घालायला आणि चांगले राहायला हे आवडतं मला एकदम. ठीक आहे, तर भावांना बहिणींना कसा वाटला हा छोटासा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. एन्जॉय करते, गावाची मजा घेते.
बघा गावाला किती असं.
हा का काजल कशी खाते गुटू गुटू. हो का काजल देखील सगळ्यांना सगळ्यांना या खायला म्हणा की.
या की खायला.
आमची काजलला पण आवडतं सीताफळ. काजलला मला जे आवडतं काजलला आवडतं है ना काजू?
फक्त मांस आणि चिकन नाही आवडत.
बाकी बाकी सगळं आवडतं.
फक्त सीताफळ.
सीताफळ आवडतं होय. आणि आंब, आंब पण आवडतं तिला.
आंब पण.
मला आवडतं ते तिला आवडतं. मला बाय माझी पोरगी आहे ना म्हणून तिला आता आवडते. तिला माझी सावली पडली आहे. हाय ना काजू? दुसरं काजू काजू बंद आहे, बंद आहे, बंद आहे. बघ बंद आहे का नाही?
काय काय?
बघ बरं बंद आहे. मी बंद खुलं आहे. कळलं का?
ओ मी बंद हाय काले.
बंद आहे का नाही? बोललं बघ बघा बंद आहे.
हम्म. चालू.
चालू करू का आता? नको चालू करायला. मला पप्पी बघ दे तुझी, मला पप्पी घेऊन दे मला. लई पप दिवस झाला पप्पीच नाही घेतली. <laughs> चालू होत गे.
उल्लू बनाया.
चला बाय भावानो बहिणींनो.